आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
धाराशिव. महाराष्ट्र शासनाने धाराशिव, पूर्वीचे उस्मानाबाद, येथे शंभर विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि त्याला संलग्न चारशे तीस खाटांचे रुग्णालय उभारण्यास प्रशासकीय मान्यता दिली आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाने आज सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा शासन निर्णय जी आर क्रमांक जी सी डी दोन हजार चोवीस प्रक्र पाचशे सदतीस प्रशा एक जारी केला असून या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकूण चारशे तीन पूर्णांक एकोणनव्वद कोटी रुपयांचा अंदाजित खर्चास मंजुरी दिली आहे. उच्चस्तरीय सचिव समितीच्या एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीतील शिफारशीनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या प्रकल्पामध्ये वैद्यकीय महाविद्यालयाची जी प्लस पाच मजली इमारत, रुग्णालयाची जी प्लस सहा मजली इमारत, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, विद्यार्थी, इंटर्न, नर्स नर्सेस, विविध श्रेणीतील टाईप टू, थ्री आणि फोर निवासी कर्मचारी निवासस्थाने, अधिष्ठाता निवासस्थान, अतिथीगृह, स्वयंपाकघर, लॉन्ड्री, शवगृह, सुरक्षा केबिन आणि इतर आवश्यक इमारतींचा समावेश आहे. एकूण बांधकाम क्षेत्र सुमारे सत्याहत्तर हजार सहाशे सत्याहत्तर चौरस मीटर एवढं असेल. शासन निर्णयासोबत जोडलेल्या खर्चाच्या तपशीलवार विवरणानुसार केवळ इमारतीच्या बांधकामासाठी सुमारे दोनशे सतरा पूर्णांक एकोणपन्नास कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त विद्युतीकरण अंतर्गत आणि बाह्य, अग्निशमन यंत्रणा, लिफ्ट, एअर कंडिशनिंग आणि सी सी टी व्ही या कामासाठी अडतीस पूर्णांक चौदा कोटी, पाणीपुरवठा आणि स्वच्छता कामांसाठी दहा पूर्णांक सत्याऐंशी कोटी, फर्निचरसाठी सत्तावीस पूर्णांक एकोणीस कोटी आणि इतर कामांसाठी जसे कंपाऊंड वॉल, रस्ते, S T P, E T P, landscaping इत्यादी एकवीस पूर्णांक वीस कोटी रुपयांचा खर्च अंदाजित आहे. तसेच आकस्मिक खर्च, जी एस टी, संभाव्य वा भाववाढ, प्रकल्प व्यवस्थापन शुल्क आणि कामगार विमा यांच्यासारख्या तरतुदींसाठी सुमारे एकोणनव्वद कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आणि या संपूर्ण प्रकल्पाच्या बांधकामाची अंमलबजावणी सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आलेली आहे. आणि कामाला सुरुवात करण्यापूर्वी जागेच्या मालकी हक्काची पूर्तता करणे, आवश्यक असल्यास पुरातत्व विभाग किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, उदाहरणार्थ नगरपालिका, यांच्या पूर्व परवानग्या घेणे आणि तांत्रिक मंजुरी देताना राज्य दरसूची बाह्य बाबींसाठी विशिष्ट शासन परिपत्रकांचे पालन करणे यासारख्या अटी प्रशासकीय मान्यतेसोबत घालण्यात आल्या. धाराशिव आणि परिसरातील वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य सेवांसाठी हा प्रकल्प एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार असून यामुळे मराठवाडा विभागातील आरोग्य सुविधा अधिक सक्षम होण्यास मोठी मदत मिळेल अशी अपेक्षा केली जात आहे.